दादरची आयडियल दहीहंडी, मानाची दहीहंडी आणि मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे महिला गोविंदा पथक दरवर्षी येतं आणि 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता दहीहंडी उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. वाघीण महिला पथक आहे माझ्यासोबत. तुम्ही फोडली आहे का दहीहंडी की आता जाणार आहात?
जाणार आहोत.
पण 2 वर्षांची प्रतीक्षा आणि त्याच्यानंतर हा सण पुन्हा उत्साहात.
व्हेरी एक्साइटमेंट, खूप मजा येते.
दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज?
हो.
काय काय तयारी केली आहे?
जास्त तयारी. खूपच.
किती थर लावले?
लावू, जेवढे होईल तेवढे लावू.
छोटा कान्हा पण आहे आपण.
फ्लँकीज फ्लँकीज आहे.
प्लँकीस आहे, प्लँकीस. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेचा कान्हा बाळा. हा महिला पथकांचा उत्साह आपण बघतोय. आता त्या हंडी फोडणार आहे. अर्थात जी प्रतीक्षा होती दहीहंडी उत्सवाची ती संपलेली आहे आणि दहीहंडी हा उत्सव मोठ्या उत्साहात हा उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय सह मी प्रेरणा जंगम, letsupp Marathi, Mumbai.